हाय सर्वांना, कशा सगळे? मस्त मजेत का? आणि पंचमी तर होऊन गेली, पण आता पुढे येत आहे ते रक्षाबंधन येत आहे आणि हक्काची साडी घ्यायची असेल बहिणींना, हे तर पहिलं सत्य आहे. तर तुम्हाला साडी हवी असेल तर खूप सुंदर साड्यांचा स्टॉक आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये अवेलेबल आहे. तर एकदम सुंदर अशी पार्टीवेअर साडी दाखवते मी तुम्हाला. आणि ह्या साडीची ट्रेंड खूप चाललाय, हाय का नाही साक्षी? तर आज कॅमेरा आहे आमच्या साक्षीकडे. साक्षी, आपण किती दिवस झाले साडी सेल करतोय?
दोन ते तीन महिने.
आणि खूपच सुंदर साडी आहे बघा, मी पूर्ण ओपन करून दाखवते, कारण हा, हा जो वाईन कलर आहे याचा ट्रेंड काही संपत संपेना.
हो.
खूप सुंदर पार्टीवेअर साडी आहे आणि हिचं वेट पण नाहीये, शाईन आहे साडीला. खूप सुंदर अशी साडी, तर मी म्हणते छानच आहे, पण तुम्ही पण बोला छान आहे म्हणून, तर मला छानच वाटेल. तर आपल्याकडे खूप सारा असा स्टॉक आहे ह्या साड्यांचे, तुम्हाला किती पाहिजे तेवढे कलर मिळतील. खूप सुंदर अशी साडी आहे बघा, सेलिंग साठी कलर आहे अवेलेबल. कोणता दिसतोय कलर मॅम? सांगतेस का तुला?
पिंक वाईन कलर आहे.
वाईनच आहे ना?
हो.
कॅमेऱ्यात वेगळा दिसतोय मला वाटलं. हा जो आहे वाईन कलर आहे आणि थोडस जांभळट कलर आहे बघा, जांभळटच वाटतोय नाही का?
हम्म.
राणी कलर आणि वाईन कलर दोन्ही मिक्स कलर आहे. खूप सुंदर साडी आहे आणि मी एकदा वेअर करून दाखवणार आहे. हिचा स्टॉक अवेलेबल आहे, जितक्या पाहिजे तितक्या साड्या मिळतील हिच्यामध्ये तुम्हाला. ऑनलाईन हवे असेल तर ऑनलाईन पण मिळेल. थांबा. तर असा पार्टीवेअर साड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. राणी ताई खूपच बारीक आवाजात बोलत होत्या, तर आवाज जरा वाढवलाय आणि साडी इतकी सुंदर दिसते की आवाज आपोआपच वाढलाय बघा माझा. खूप छान अशी साडी आहे. चला आपण बाहेरून थोडी व्हिडिओ घेऊन जा. तर बघा काय सुपर्ब साडी आहे, किती सुंदर साडी आहे. आणि डेलीचा व्हिडिओ चाललाय आपला या युट्यूबचा चाललाय तो, आणि इतकी छान साडी असणार आहे. तर तुम्हाला हवे असेल पटकन कॉन्टॅक्ट करायचा राणीताईला, जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. तर बघा साडी, तर बघा वाईन कलर सगळ्यांचा फेवरेट कलर आपल्याकडे आलेला आहे आणि हिच्यातून हव्या तेवढ्या साड्या भेटून जातील तुम्हाला. बघा काय सुंदर साडी आहे आणि अशी सुंदर साडी कोणाला नकोय बाबा, मला तर हवी आहे. तुम्हाला हवी असेल तर कमेंट मध्ये सांगायचंय. तर बाकीच्या साड्या आपण बघून घेऊया. पार्टीवेअर साडी आहे, खूप सुंदर साडी आहे बघा. साक्षी व्यवस्थित दिसते का? आवडली का तुला पण?
खूप भारी. हो.
तर साक्षी पण एक बुक झाली पहिली साडी आपली. तर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याची तुम्हाला मी साडी दाखवून घेते. तर हा पोस्टर बघा, खूप सुंदर अशी साडी, याच्यातून दोन तीन प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे पण अवेलेबल आहेत. तर कमी पासून एकदम स्वस्तापासून महागापर्यंतची साडी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मी तुम्हाला जी दाखवते ती महागातली साडी दाखवते बघा, खूप सुंदर साडी आहे. आणि आपल्याकडे दोन प्रकारची साडी अवेलेबल आहे बघा.
खूप सुंदर सिल्वर पण आणि कॉपर पण. गोल्डनला तर आता कोणी हा म्हणतच नाहीये आणि पाहिजे म्हणून पण म्हणत नाहीये. तर कॉपरची साडी खूप सुंदर आपल्याकडे अवेलेबल आहे आणि आता पंचमीला भरपूर लेडीजनी नेसून झाली आहे, तरी ट्रेंड मला वाटते लवकरात लवकर जाणार नाहीये, कारण जी खण साडी आपल्याला ती मागे तिचा ट्रेंड कमीत कमी चार वर्ष चालला होता, तर ह्या साडीचा ट्रेंड चार वर्ष चालणारच आहे. ज्यांना जशी हवी तशी त्यांनी घ्यायची आहे साडी. बघा खूप सुंदर सिल्वर मध्ये आणि हे आहे कॉपर मध्ये. काय सुंदर साडी आहे, आवडली?
खूप छान.
छान नुसतं छान आहे का छान आहे? आवाज वाढवा मॅडम.
खूप छान आहे.
हा ठीक आहे, मॅडमला आवडल्याशिवाय माणूस आवाज वाढवत नाही. मला तर आवडले म्हणून मी खूप मोठ्याने बोलून सांगते. तर बघा कलर, कलर सध्या ट्रेंडिंग हेच चालू आहेत. बघा कोणकोणचं दिसतंय मॅडम तुम्हाला कॅमेऱ्यात कलर? एक राणी कलर आहे बघा आणि एक थोडासा मरून कलर आहे, रेड पण म्हणता येईल, मरून पण आहे. हा फ्रेश राणी कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. आणि हिची विक्री साडी जशी असते तसा रेट असतो, समजून घ्या, नाहीतर तुमचं कसं होतं कन्फ्युजन होतं, इथं स्वस्त आणि तिथं महाग आहे, असं काही करायचं नाहीये. करायचं नाही म्हणजे मी समजून सांगते, तुम्ही पण दुसऱ्या शॉपमध्ये खरेदीला जातच असताल त्याच्यामुळे सांगते. जेव्हा तुम्ही दुसऱ्या शॉपमध्ये जाता किंवा माझ्याकडे पण येत असेल कदाचित, तर साड्यांमध्ये फरक आहे, फरक समजून घ्या. ही जी साडी आहे हिची विक्री आपण फक्त सातशे रुपयाशी केली आहे आणि ही जी साडी दिसते तुम्हाला हिची विक्री आपण एक हजार रुपयाशी करणार आहोत. कोणाला हवी असेल तर तुम्ही ऑनलाईन मला कॉन्टॅक्ट करू शकता, माझा व्हॉट्सअप नंबर पण असतोच नेहमी. तर परत एकदा घ्या, सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. साडी तुमच्या घरी तुमच्या गावात मिळून जाईल तुम्हाला. तर अशी साडी आहे, हिची विक्री फक्त एक हजार रुपयाशी होणार आहे. आणि ही जी दिसते हिची विक्री सातशे रुपयाशी केलेली आहे. तर हिच्यातून दोन प्रकारचं सूत आले बघा आपल्याकडे. तर बघा काय सुंदर दोन्ही पण आहे, एकीला शाईन आहे एकीला शाईन नाही आहे. सेम डिझाईन सेम साडी आहे आणि रेट पण एकच आहे, सातशे रुपयांनी विक्री होणार आहे या साडीची. खूप साडी आपण सेल केली, अजूनही मागितली जाते. तर तुमच्यासाठी आजच्या दिवसासाठी फक्त एवढा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल होता. मॅम दाखवा ही पण साडी कशी दिसते. आणि हिच्यातून पण साडी अवेलेबल आहे, हिचा व्हिडिओ पाहिला, हिच्यातून पण स्टॉक खरंच अवेलेबल आहे, काढणं शक्य नाही आपल्याला. बाय.